आज देश 21व्या शतकाकडे वाटचाल करीत असताना काहीच महिन्यांपूर्वीच संपूर्ण भारतात स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला आणि अवकाशात चंद्रयान देखील सोडण्यात आले. असे जरी असले तरी रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्याच्या नकाशावरील असलेली मुंगोशी बौद्धवाडी मात्र आपल्या मूलभूत हक्क अधिकारांपासून वंचित असलेली पाहायला मिळत आहे. मुंगोशी बौद्धवाडीला कोणी रस्ता देईल का रस्ता, असा प्रश्न विचारण्याची वेळ येथील मुंगोशी बौद्धवाडीतील ग्रामस्थांवर आली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील भारताच्या नकाशावर असलेल्या मुंगोशी बौद्धवाडीला आपल्याला हक्काचा रस्ता मिळावा म्हणून मुंगोशी ग्रामपंचायत ते मंत्रालय अशी निवेदने देऊन प्रशासनाचे उंबरठे झिजवणाऱ्या या ग्रामस्थांना न्याय मिळणार आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या भागातील बेलवडे आणि मुंगोशी भागात रस्ता आहे, परंतु मुंगोशी बौद्धवाडीला जाण्यासाठी मात्र रस्ताच नाही. येथील ग्रामस्थांना आजही दोन शेतांच्या बांधावरून झाडे झुडपातून मार्ग काढत साप, विंचू यांच्या भीतीच्या छायेत पायवाटेने जावे लागत आहे. या भागात जायला रस्ता नसल्यामुळे स्थानिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट होते. रस्ता नसल्यामुळे शाळकरी मुले, आजारी व्यक्ती आणि गर्भवती महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, ज्यामुळे अपघाताचा धोकाही वाढतोय. वाहने गावात नेता येत नसल्यामुळे त्यांना आपली वाहने गावाबाहेरच पार्क कराव्या लागतात. यामुळे अनेकदा वेळीच वैद्यकीय सुविधा मिळू न शकल्याने कित्येक आजारी व्यक्तींचा नाहक बळी गेल्याचे येथील ग्रामस्थ सांगत आहेत.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा भोजने. रस्ता आमच्या गावाला बऱ्याच वर्षापासून म्हणजे रस्ताच नाही आहे. आम्ही शेताच्या बांधावरून आमची ये जा चालू आहे. भरपूर गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं. शेताच्या बांधावरूनच ये जा करावी लागते. मुलांना शाळेत जाणं, सिलेंडर गावातून इकडे आणावा लागतो. परत भात शेती आहे आमची, भात बाहेर वाहून न्यावं लागतं गावामध्ये, तांदूळ आणावा लागतो इकडे. खूप म्हणजे खूप अडचणी. आजारी माणसं पडल्यावर त्यांची पण नेण्याची म्हणजे जाण्या येण्याची, गरोदर स्त्रियांना खूप अडचणी निर्माण होतात.
काही ग्रामस्थांनी तर आपल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी हॉस्टेलला पाठवण्यात आले आहे. शिवाय या गावाला रस्ता नसल्यामुळे या गावातील इतर मूलभूत सोयीसुविधांचा देखील अभाव निर्माण झाला आहे. या वाडीतील सार्वजनिक शौचालये जीर्ण आणि मोडकळीस आली आहेत. येथील पथदिवे लावलेले लोखंडी पोल देखील वाकले असून ते कधीही येथील घरांवर कोसळतील अशी येथील परिस्थिती आहे.
शिक्षणाचं मुलांचं काय आता इथे गावामध्ये जायला तर सोडवायला जावं लागतो. बांधाच्या रस्त्याने लहान असल्यामुळं काय जनावर वगैरे असो, त्याच्यामुळं काय अडचणी असतात.
तर हे लोक रोड काय देतच नाहीत.
अच्छा, आतापर्यंत कोणाकोणाला दिले काय अर्ज, कुठे कुठे दिले?
तर अर्ज पंचायत समितीला दिले, तहसीलदारला दिले, प्रांत ऑफिसला दिले. तरी पण दखल काय घेतलीच नाही.
हिरामण भोजने आणि ग्रामस्थांनी याबाबत ग्रामपंचायत, गट विकास अधिकारी, जिल्हा परिषद, तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी अशा सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांना अनेकदा निवेदने दिली आहेत. मात्र अद्यापही या प्रश्नाचे समाधान झालेले नाही. गाव नकाशावर रस्त्याचा 134 क्रमांक उल्लेख असून त्याकरिता जिल्हा परिषदेकडून 20 लाखांचा निधी देखील उपलब्ध करण्यात आला होता, तरी देखील हा रस्ता होऊ शकला नाही. आज राज्य शासनाची मातोश्री शेत पाणंद रस्ते योजना असेल, तहसीलदार यांच्या अधिकाराखाली रस्ता खुला करण्याचे विविध मार्ग असताना देखील येथील ग्रामस्थांना आजही रस्त्यापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे एकंदरीत या गावाला मूलभूत सुविधांपासून आणि विकासाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित तर ठेवले जात नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
कोण आजारी वगैरे पडला तर आम्हाला गाडी घोड्याची काही व्यवस्था नाही आहे.
मी राहुल बलिराम भोजने, मुंगोशी बौद्धवाडी या ठिकाणून बोलतो आहे. तर आमची अशी समस्या आहे की आमच्या गावाला मेन रस्त्यापासून अजूनपर्यंत असा पक्का रस्ता मिळालेला नाही आणि त्यासाठी आम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहोत. ग्रामपंचायत झाली, पुन्हा तहसीलदार झाला किंवा बांधकाम विभाग, कलेक्टर यांच्यापर्यंत अर्ज आत्तापर्यंत केलेला आहे. पण तो जो रस्ता आहे तो कागदोपत्री दाखवला जातो आहे, परंतु अजूनपर्यंत त्या रस्त्याला पक्का रस्ता म्हणून घोषित करण्यात आलेला नाही किंवा तो अजूनपर्यंत झालाच नाही.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, मुंगोशी, पेण.